खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आमच्या मीडियाचे लोक बीड जिल्ह्यातल्या काही गोष्टी वारंवार दाखवतात. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, पण त्याच वेळी जसं बीड जिल्ह्यामध्ये कधी काळी काही वाईट होतं, तसं सातत्याने 93-93 वर्ष अशा प्रकारचा नारळी सप्ताह देखील याच बीड जिल्ह्यामध्ये होतो. ही जी परंपरा सप्ताहांची, अध्यात्माची, वारकरी विचाराची, संतांची या बीड जिल्ह्याला लाभलेली आहे, मला असं वाटतं की त्यामुळेच अनेक अडचणीचा सामना करणारा आमचा बीड जिल्हा हा सातत्याने त्या ठिकाणी या भक्तीच्या रसामध्ये नाहून निघत असतो. मगाशी पंकजाताईंनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पदांवर काम करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि त्यातून या बीड जिल्ह्याशी देखील एक वेगळं नातं हे आमचं तयार झालं आहे. आणि जेव्हापासनं गहिनीनाथ गडावर येण्याची सुरुवात झाली तेव्हापासनं या नात्याला एक वेगळा अशा प्रकारचा रंग देखील त्या ठिकाणी आलेला आहे, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. मागच्या काळामध्ये गहिनीनाथ गडाचं विकासाचं कार्य ताई आपण हातामध्ये घेतलं, आता बरंच पुढे ते गेलेलं आहे, अजून भरपूर काम देखील त्या ठिकाणी करायचं आहे. पण ताईंनी आणि विठ्ठल महाराजांनी सांगितलं की मी गहिनीनाथ गड दत्तक घ्यावा. विठ्ठल महाराज, गड दत्तक घ्यायची माझी ऐपतही नाही, माझी अवकातही नाही. मी गडाला दत्तक घ्यायला तयार आहे, तुम्ही मला दत्तक घ्या आणि गडाची जबाबदारी निश्चितपणे आम्ही सगळे मिळून या ठिकाणी घेऊ. आणि गडावर येणारा जो प्रत्येक भाविक आहे त्याच्या जीवनामध्ये दोन चांगले क्षण त्या ठिकाणी झाले पाहिजेत, उत्तम व्यवस्था झाली पाहिजे. आणि हा जो आमचा गड आहे, हा गड एक प्रकारे ज्या गहिनीनाथ महाराजांनी या वारकरी संप्रदायाला विचार दिला, त्याची एक प्रकारे सुरुवात केली असं देखील आपल्याला म्हणता येईल. अशा प्रकारच्या गडाचा उत्तम विकास झाला पाहिजे हा प्रयत्न निश्चितपणे आम्ही सुरू केलेला आहे आणि येत्या काळात तो पूर्णत्वास देखील आम्ही घेऊन जाऊ. मी आज या निमित्ताने सांगू इच्छितो की केवळ गडाचाच विकास नाही, तर ताईंनी सांगितलं हेही महत्वाचं आहे की गडावर येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती
तर मंडळी, हे आहेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस आज मराठवाड्यात, बीड जिल्ह्यात आणि नारळी सप्ताहाच्या सांगता समारंभास उपस्थित होते. त्यावेळेस पंकजाताई मुंडे या देखील उपस्थित होत्या. त्या दरम्यान प्रसिद्धी माध्यमं किंवा मीडिया वारंवार बीडच्या बातम्या दाखवतात, हरकत नाही, त्यांचा तो अधिकार आहे असं म्हणतच त्यांनी या प्रकरणावरती आता पुढे बोलायला सुरुवात केलेली होती. त्याआधी त्यांनी मान्यवरांची नावं देखील या संपूर्ण कार्यक्रमामध्ये घेतली होती आणि या संपूर्ण ऑडिओमध्ये, व्हिडिओमध्ये तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं बोलणं ऐकलंच आहे. तर मंडळी, मराठवाड्याच्या दुसऱ्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही असं यावेळेस मोठं वाक्य देवेंद्र फडणवीस यांनी बोललेलं आहे. संपूर्ण बीड जिल्हा पाणीदार करण्याचा प्रण आपण घेतलाय असं नारळी सप्ताहाच्या सांगता समारंभात सीएम देवेंद्र फडणवीस यांचा शब्द आहे. मराठवाड्यातील आजच्या पिढीने दुष्काळ बघितलाय, मात्र पुढच्या पिढीला या भागात दुष्काळ बघायला मिळणार नाही असा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. आमचा बीड जिल्हा सातत्याने दुष्काळाच्या झळा सोसतोय, त्याला दुष्काळातून बाहेर काढलं पाहिजे म्हणून आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि मागच्या काळात आपल्या हक्काचं कृष्णाचं पाणी आष्टीपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय केला आणि ते पाणी आज आष्टीपर्यंत पोहोचलंय. पण हे पाणी केवळ आष्टीपर्यंतच मर्यादित न ठेवता ते पुढे देखील आणून अख्ख्या जिल्ह्याला पाणीदार करायचं आहे आणि तोच आमचा प्रण असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस केलेली आहे. बीड येथील आयोजित फिरता नारळी सप्ताह आणि त्या सप्ताहाच्या सांगता समारंभास ते उपस्थित होते. पुढील पिढीला या भागात दुष्काळ बघायला मिळणार नाही असं फडणवीसांचं म्हणणं आहे. एका हातामध्ये पाणी आहे आणि त्याला मागणारे अनेक जण आहेत. हौदातलं पाणी वाढत नाहीये तर मागणाऱ्यांचे हात वाढतात. अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्यातील संतांच्या आशीर्वादाने समुद्राकडे वाहून जाणारं पाणी 53% TMC पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणण्यासाठीच्या योजनेला आम्ही मान्यता दिली आहे. आता त्याचे आराखडे तयार व्हायला सुरुवात झाली आहे. लवकरच हे काम सुरू होणार आहे असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. कृष्णा वाहिनीला जो पूर येतो त्या पुराचं पाणी आम्ही वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून हे पाणी या भागात आणण्याच्या योजनेला मान्यता दिली आहे. सोबतच येत्या मे महिन्यात आम्ही त्याचं टेंडर देखील काढणार आहोत. त्यामुळे मराठवाड्यातील आजच्या पिढीने जो दुष्काळ बघितला आहे तो पुढच्या पिढीला बघावा लागणार नाही असं देखील यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणालेले आहेत. गड ताब्यात घ्यायची माझी ऐपत नाही, अवकातही नाही असं देखील ते म्हणाले आहेत. बीड जिल्ह्यात सप्ताहाची फार मोठी परंपरा आहे. बीड जिल्ह्यात कधी काळी काही वाईट होत होतं तसं सातत्याने दाखवलं जात होतं, पण गेली 93 वर्ष नारळी सप्ताह देखील याच बीड जिल्ह्यात होतोय याचं मला मोठं समाधान आहे. अनेक अडचणींचा सामना करणारा बीड जिल्हा सातत्याने भक्तीच्या रसात न्हावून निघतो आहे.
आमचे नेते गोपीनाथराव मुंडे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात वेगवेगळ्या पदांवर मला काम करण्याची संधी मिळाली, असं देखील ते म्हणाले. या बीड जिल्ह्याचं वेगळं नातं तयार झालेलं आहे. गहिनीनाथ गडावर येण्याची संधी मला मिळाली. याच भागात विकासाचं कार्य पंकजाताईंनी हातात घेतलेलं आहे. इथे बोलताना पंकजाताईंनी आणि विठ्ठल महाराजांनी सांगितलं की मी गड दत्तक घ्यावा, मात्र गड दत्तक घेण्याची, ताब्यात घेण्याची माझी ऐपत नाही आहे, अवकातही नाही आहे. मी गडाला दत्तक घ्यायला तयार आहे, मात्र तुम्ही मला दत्तक घ्या, असं वक्तव्य यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. तर मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये सप्ताहाची जी परंपरा आहे त्या सप्ताहाच्या परंपरेला अधोरेखित करत देवेंद्र फडणवीस यांनी कधी काळी बीड जिल्ह्यात वाईट होत होतं, वाईट घडत होतं आणि माध्यमं, प्रसार माध्यमं, मीडिया त्याला कव्हरेज देत होतं, त्याला दाखवत होतं, हा त्यांचा अधिकार आहे असं म्हणत त्यांनी या संपूर्ण विषयावरती आज लक्ष वेधलेलं आहे. तर बीड जिल्ह्यामधली सप्ताहाची परंपरा, सप्ताहाच्या दरम्यान होणारे कार्यक्रम यांची देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात स्तुती केलेली आहे. हा संपूर्ण प्रकार आपल्याला लक्षात आलाच असेल मंडळी. या देवेंद्र फडणवीस यांच्या या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.